दहावी बारावी शालांत परीक्षेत उज्ज्वल यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. श्रीमान रायरेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन. भोर तालुक्यातील राजा रघुनाथ विद्यालय भोर या ठिकाणी श्रीमान रायरेश्वर प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्या वतीने दहावी बारावी शालांत परीक्षेत उज्ज्वल यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि सर्व शिलेदार यांनी मोलाची कामगिरी बजावली. भोर तालुक्यातील जवळपास 30हून अधिक शाळेतील प्रथम तीन क्रमांकांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. मानवी जीवनात शिक्षणाला खूप महत्त्व असून ते मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी ताकदीने उभे राहून जिद्दीने अभ्यास करावा. उद्याचा दिवस सोन्याचा करायचा असेल तर आजच कष्ट करा. तसेच मुलांनी MPSC व UPSC अशा स्पर्धात्मक परीक्षेमध्ये सहभागी होऊन तालुक्याचे नाव या देशाच्या पटलावर घेऊन जाण्याची प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आली. या कार्यासाठी विशेष सहकार्य विनोददादा बरदाडे तसेच doctor Balaji sir, doctor Admude Patil, Ramchandra Karbhal, Sameer Pol, Shubham Mhaske, Namdev Pawar, प्राध्यापक प्रवीण कांबळे यांची मिळाले. यावेळी राजा रघुनाथराव विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री भांगे सर, डॉक्टर गोरेगावकर, भोर एज्युकेशन सोसायटीचे chairman Pramod Gujar sir, lieutenant colonel Kumar Harsh Ghate, सामाजिक कार्यकर्ते समीर घोडेकर, संकेत धनावडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतिष्ठानच्या महिला अध्यक्षा हरिभक्तपरायण सायलीताई बांदल यांनी केले, तर प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष तुषारभाऊ साळेकर यांनी आभार मानले. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.